प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये आदित्य सागरसोबत फोनवरती बोलत असतो. आदित्य सांगत होतो, पप्पा तुम्हाला जमणार नाही का इकडे यायला? तसं असेल तर तसं सांगा. यावरती सागर म्हणतो, नाही बाळा मला जमणार नाही असं नाहीये, तूच इकडे ये ना, आपण इकडे एन्जॉय करूया. कसं आहे, मी सगळ्या माझ्या अपॉइंटमेंट वगैरे कॅन्सल करतो आणि तूच इकडे ये, आपण इकडे छानपैकी दिवस घालू, सई असेल, बाकी सगळे घरचे असतील. आदित्य म्हणतो, चालेल पप्पा, मी ताबडतोब तिकडे यायला निघतो. असं म्हणत आदित्य खुश होतो आणि आता इकडे फोन ठेवल्यावरती सागर मुक्ताकडे येतो आणि सांगतो, खरंच खरंच तुम्ही किती समजूतदारपणा दाखवताय, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. मुक्ता म्हणते, का काय झालं? यावरती सागर म्हणतो, मीच तुम्हाला खरं तर बाहेर जाण्यासाठी बोललो, मीच तुम्हाला फोर्स केला की आपण बाहेर जाऊया आणि अचानक वेळेला मीच मीच तो हे कॅन्सल करतोय, म्हणजे किती चुकीचं आहे सांगा बरं. म्हणजे मीच माझा प्लॅन कॅन्सल करतोय आणि त्यात तुम्ही होकार देताय. यावरती मुक्ता म्हणते, यात काय thank you वगैरे, खरं सांगू का तर यात माझा स्वार्थ आहे. यावर सागर म्हणतो, तुमचा स्वार्थ तो कसा काय? मुक्ता सांगते, कसं आहे, तुम्हाला आणि आदित्यला मी एकत्रितपणे एन्जॉय करताना पाहू शकेन ना, यासारखा मला कोणता आनंद आहे बरं, मला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप आनंद मिळणार आहे. असं म्हणत मुक्ताचं मोठं मन पाहता, मुक्ताचा समजूतदारपणा पाहता सागर पुन्हा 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 मुक्ताच्या प्रेमामध्ये आता वेडाच होत चाललेला असतो. मुक्ता म्हणते, आदित्यला गाजर हलवा आवडतो ना, मी त्यासाठी छानपैकी गाजर हलवा बनवते, मी आधी चेंज करते आणि नंतर गाजर हलवा बनवायला जाते. असं म्हणत मुक्ता वॉशरूममध्ये चेंज करण्यासाठी जाते. सागर विचार करतो, खरंच खरंच किती समजूतदार आहेत या, आणि सागरला स्वतःच्याच भाग्याचा हेवा वाटत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता वॉशरूममध्ये जाते आणि आदित्य सांगत असतो सावनीला, बघितलंस तू, मी पप्पांना एक शब्द टाकला, त्यांनी त्यांचे सगळे प्लॅन कॅन्सल केले आणि माझ्यासाठी अवेलेबल आहेत ते, त्यामुळे पप्पा माझ्यावरती खूप प्रेम करतात याची मला पूर्णपणे खात्री पटलेली आहे. सावनी विचार करते, तुला खात्री पटले ना, याच खात्रीचा मी उपयोग करून घेते आणि बघ मी कसं काय त्या मुक्ताला सागरच्या आयुष्यातून हकलून लावते. सगळ्यांचा एकच उद्देश असतो की मुक्ता आणि सागरला वेगळं करणं, पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं असतं. मुक्ता आता वॉशरूममध्ये येते. वॉशरूममध्ये आल्यावरती ती आता चेंज करते आणि नंतर हातपाय धुण्यासाठी जाते. पाहते तर काय, तिच्या हातावरती खूप सारे रॅशेस सुटलेले असतात. मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. हे काय झालंय नक्की, म्हणजे आत्तापर्यंत लहानपणापासून आपल्याला कसली ॲलर्जी नाही आणि अचानकपणे हे रॅशेस सुटले. मुक्ता विचारच करायला लागते. तिला ह्या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं, कारण आत्तापर्यंत कधीही लहानपणापासून तिला रॅशेस सुटलेले नसतात. हे सगळं काम असतं स्वातीचं. स्वाती विचार करते, मुक्ता तू माझं आयुष्य बर्बाद केलंस, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंस, तुला कसं काय मी सुखाने जगून देईन? तुला सुद्धा मी असंच त्रास देणार आहे, तुला सुद्धा शांतपणे मी जगूच देणार नाही. असं म्हणत स्वातीने बदला घेतलेला असतो. स्वातीने चहामधून काहीतरी देऊन मुक्ताला ह्या सगळ्या रॅशेस उठवलेल्या असतात.
तोपर्यंत सागर फोन करून ऑफिसमध्ये आजच्या अपॉइंटमेंट कॅन्सल करा, आज मला काही यायला जमणार नाहीये, माझा मुलगा घरी येतोय असं सांगत असतो आणि सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल करायला लावतो. तोपर्यंत मुक्ता बाहेर येते. सागर म्हणतो काय झालं? यावरती मुक्ता हात दाखवते. सागर म्हणतो ही ॲलर्जी असेल. मुक्ता म्हणते नाही, लहानपणापासून मला कसली ॲलर्जी उठली नाही, हे काहीतरी वेगळंच आहे. सागर म्हणतो एक काम करूया, आपण ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाऊया, चला मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जातो. मुक्ता म्हणते ठीक आहे. मग मुक्ता आणि सागर हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. दार उघडणार तितक्यात समोर आदित्य असतो. आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही कुठे बाहेर निघालेला आहात का? यावरती सागर म्हणतो बाळा तू बस बरं आतमध्ये, मी दोनच मिनिटामध्ये तो जरा डॉक्टरांचं काम आहे. मुक्ता म्हणते ऐका ना, म्हणजे मी माझी जाऊ शकते, मी मिहिकाला बोलवते आणि त्यानंतर मी इकडून बाहेर पडते. मी काही कोणी लहान आहे का की तुम्ही माझ्यासोबत डॉक्टरांकडे यावं? तुम्ही थांबा आधी सोबत, मी जाते असं म्हणत मुक्ता समजूतदारपणा दाखवते. त्यावरती सागर म्हणत असतो पण तुम्ही एकट्या कशा जाणार? मुक्ता म्हणते नाही, मी एकटी नाही, मी मिहीर मिहिकाला घेऊन जाईन, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत मुक्ता सागरला आदित्यसोबत वेळ घालवायला सांगते आणि स्वतः एकटीच आता ती हॉस्पिटलला जायला निघते. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मुक्ताने समजूतदारपणा दाखवलेला असतो आणि सागर आणि आदित्यला एकत्र वेळ मिळावा यासाठी ती बिचारी एकटी निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती सागर आणि आदित्य हे लहानपणीचे सगळे फोटो पाहत असतात, लहानपणीचे सगळे क्षण एन्जॉय करत असतात. दोघांच्या आनंदाला पारावारच नसतो. सागर खूप खुश असतो, इतक्या दिवसानंतर आपला मुलगा आपल्या जवळ आलाय, आपल्याला पप्पा म्हणतोय, आपल्याशी इतक्या प्रेमाने वागतोय, त्याला खरंच खूप आनंद झालेला असतो. सागरलाच काय पूर्ण कोळी फॅमिलीला आनंद झालेला असतो. आता इकडे इंद्राने चिंबोरीचा रस्सा बनवलेला असतो, गाजरचा हलवा बनवलेला असतो. सगळी कोळी फॅमिली आदित्यच्या पुढे मागे करत असते. आदित्यला इंद्रा म्हणते तुला चिंबोरीचं कालवण आवडतं ना, बघ तुझ्यासाठी मिनी चिंबोरीचं कालवण केलंय, मच्छी फ्राय केले ती खा, गाजरचा हलवा खा, तुला जे आवडते ना ते सगळं खा. यावरती आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही मला भरवाल का? यावरती सागर म्हणतो हो बाळा. मग सागर त्याच्या बाजूला येऊन बसतो, स्वतःच्या हाताने आदित्यला भरवायला लागतो आणि सगळेजण हा नयनरम्य सोहळा पाहत असतात. आपला नातू आपल्या घरी आलाय आणि तो पण आपल्या मुलाच्या सोबत, यासारखं एका आई बापाला सुख काय ते. मग सागर त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो, त्याला प्रेमाने खाऊ घालतो. सगळीच कोळी फॅमिली त्याला अगदी प्रेमाने ट्रीट करत असते. तुला हे आवडतं ते आवडतं, तुला जे आवडतं ना ते तू खा, मस्तपैकी एन्जॉय कर. आदित्यला ते खूप आवडत असतं, कारण तिकडे एकट्या एकट्याने राहणं आणि हर्षचं तुकट तुटक वागणं, सावनीचं पार्ट्या, यामुळे त्या मुलाला चार लोकांच्यात राहणं किंवा त्यांचं प्रेम मिळणं हे खूप दुर्लभ झालेलं असतं. म्हणून आज तिकडे येऊन तो मुलगा खूप खुश झालेला असतो. सगळ्यांच्या कौतुकाच्या वर्षावामध्ये तो एकदम एन्जॉय करत असतो.
जेवण झाल्यावर ते सगळेजण छानपैकी गेम खेळत असतात, आदित्यसोबत टाइम स्पेंड करत असतात. सगळ्यांना आदित्यला खुश करायला आवडत असतं, पण सागरचं लक्ष नसतं. त्याला मुक्ता इकडे हॉस्पिटलमध्ये गेले त्याच्याबद्दल चिंता वाटत असते. कधी येणार मुक्ता, काय करणार मुक्ता, म्हणून तो मिहीरला फोन करतो. काय झालं, डॉक्टर काय बोलले? यावर ते मिहीर म्हणतो काळजी करू नकोस, डॉक्टरांकडे जाऊन आलेलो आहे, डॉक्टर आतमध्ये चेक करत आहेत, आम्ही थोड्याच वेळात येतो. यावर सागर म्हणतो काय होईल ना ती सगळी अपडेट तू मला देत राहशील ना? मिहीर म्हणतो तू काळजी करू नकोस दादूस, मी तुला सगळी अपडेट देतो. असं म्हणत मिहीर फोन ठेवतो आणि इकडे सागर पुन्हा आदित्यसोबत खेळण्यासाठी येतो आणि त्याच्यासोबत एन्जॉय करायला लागतो. आदित्य पण आपल्या पप्पांसोबतचा वेळ खूप एन्जॉय करत असतो आणि छानपैकी कोळी फॅमिली त्याच्यासोबत असतात. मग आदित्यची जाण्याची वेळ होते. आदित्य ज्या वेळेला जायला निघतो त्यावेळेला लहानपणीच्या आठवणीनुसार सागर स्वतःहून स्वतःहून त्याची लेस बांधायला लागतो, जसं तो लहानपणी बांधायचा. आदित्य पण खूप खुश होतो, तो आपल्या वडिलांकडे पाहतच बसतो. त्यानंतर सागर म्हणतो आठवते तुला काही? आदित्य म्हणतो हो पप्पा, मला सगळं आठवतंय. तोपर्यंत आता आदित्य आणि सागर शेक हँड करतात आणि पुन्हा मिळण्याची वचन देतात. तोपर्यंत इकडे इंद्राने छानपैकी गाजर हलवा डब्यात बांधून दिलेला असतो आणि तुला आवडतो ना बाळा गाजर हलवा, तर हा गाजर हलवा तू घरी घेऊन जा, घरी गेल्यावरती खा. आदित्य खूप खुश होतो, तो गाजर हलवा घेतो, सगळ्यांना बाय करून निघायला लागतो. तोपर्यंत दारात मुक्ता येते. मुक्ता दारामध्ये आल्यावरती आदित्य थोडासा अपसेट होतो आणि तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावरती सागर म्हणतो काय झालं, काय झालं, डॉक्टर काय म्हणाले? मुक्ता सांगते काही नाही, साधारण औषधं दिलेली आहेत, बाकी काही टेन्शनचं नाहीये. आणि तिने आपले हात लपवलेले असतात. सागरला खूप टेन्शन येतं. मुक्ता म्हणते नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये, सगळं ठीक आहे, तुम्ही आदित्यला सोडून या. त्यावरती बापू म्हणतात काय झालं, तू डॉक्टरांकडे कशाला गेलेलीस, मला काहीच माहित नाही. यावरती आता मुक्ता सांगते काही नाही बापू, अहो कसली तरी ॲलर्जी आल्यासारखं झालंय, हातावरती रॅशेस सुटले होते आणि म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते. असं म्हणत मुक्ता आता इकडे आपलं सगळं हे सांगत असते. बापू म्हणतात काळजी घे बरं, डॉक्टरांनी जी काही औषधं दिली असतील ती सगळी औषधं घे. त्यावरती सागर म्हणतो मी ना मी आदिला त्याच्या घरी सोडून येतो. मग सागर आदित्यला घरी सोडायला जातो आणि आदित्यला खूप खुश वाटतं, म्हणजे त्या मुक्ताच्या सोबत ते डॉक्टरांकडे नाही गेले, मुक्ता आले म्हणून ते घरी नाही थांबले, ते घरी नाही थांबले, माझ्यासोबत मला सोडायला आले, त्याला खूप आनंद होतो. फायनली सागर आदित्यला घेऊन आता सावनीच्या घरी येतो आणि घराबाहेर सोडून तो पुन्हा वळतो. इकडे मुक्ता दार लावते आणि आतमध्ये येते. तोपर्यंत स्वाती आपल्या रूममध्ये गेलेली असते.
स्वाती रूममध्ये जाते आणि तिला सगळे कार्तिक सोबतचे क्षण आठवत असतात. कार्तिक सोबतचे तिने जे क्षण एन्जॉय केलेले असतात ते सतत आठवून तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडत असते. आणि तिला रडताना बघून इकडे आता इंद्राला पण खूप वाईट वाटतं. इंद्रा तिला बोलवायला तिच्या रूममध्ये आलेली असते, तर स्वातीला रडताना बघून इंद्राला खूप वाईट वाटतं आणि काय करायचं, माझ्या लेकीचा संसार हा असा मोडलाय, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून माझ्या लेकीचा संसार वाचेल असा विचार करत इंद्रा आता मुक्ताकडे येते. तोपर्यंत इकडे आदित्य घरी येतो आणि मम्मा काय सांगू तुला, पप्पा माझ्यावरती किती किती प्रेम करतात तुला माहिती आहे का? त्यांनी ना माझ्यासाठी त्या आंटीला एकटीलाच हॉस्पिटलमध्ये पाठवलं, ती एकटीच गेली होती. यावरती सावनी म्हणते हॉस्पिटलमध्ये का बरं ती हॉस्पिटलमध्ये गेली होती? यावरती आदित्य म्हणतो ते काय मला माहित नाही, हातावरती काहीतरी रॅशेस वगैरे उठले होते, पण पप्पांनी तिला एकटीलाच पाठवली आणि माझ्यासोबत टाइम स्पेंड केला, तिच्यासोबत गेले नाहीत पप्पा. आता मला खात्री पटलेली आहे की माझ्या पप्पांचं माझ्यावरती पूर्णपणे प्रेम आहे. यावरती मग मात्र सावनी म्हणते अच्छा हे असं आहे का, तुझ्या पप्पांचं तुझ्यावरती प्रेम आहे ना? यावरती मग मात्र आदित्य म्हणतो हो. मग सावनी म्हणते मग तुला काहीतरी करायला लागेल. आदित्य म्हणतो त्याच्या आधी तुला पण काहीतरी करायला लागेल. आपलं जर पप्पांवरती पप्पांचं आपल्यावरती इतकं प्रेम असेल ना तर आपण चौघांनी एकत्र राहूया ना, तू मी सई आणि पप्पा. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये, तुझ्या सुखासाठी मी हे सुद्धा करायला तयार आहे, पण पण मला एक गोष्ट सांग, तुझे पप्पा तयार होतील का त्या मुक्ताला सोडायला? म्हणजे त्याने जर मुक्ताला सोडलं ना तर नक्की आपण चौघजण एकत्र राहू शकतो. यावरती आदित्य म्हणतो हो पप्पा नक्की तयार होतील, तू काळजी करू नकोस. सावनी म्हणते ठीक आहे, मग पुढच्या वेळेला तू पप्पांना भेटायला जाशील ना त्यावेळेला डिवोर्स पेपर घेऊन जा, त्यांना सांग की तुम्ही मुक्ताला डिवोर्स द्या आणि माझ्या आईला घरी आणा, मग आपण चौघजण एकत्र राहू ना. काय वाटते तुला आधी, बरोबर आहे ना? तू पप्पांना कन्व्हिन्स करू शकशील ना? यावरती आदित्य म्हणतो हो मी पप्पांना कन्व्हिन्स करेन की तुम्ही तिला डिवोर्स द्या, तू काळजी करू नकोस, पण मम्मा तू राहशील ना त्यांच्यासोबत, आपण चौघं एकत्र राहू शकतो ना? सावनी म्हणते बाळा मी तुझ्यासाठी काही काही करू शकते, तू बिलकुल काळजी करू नकोस बरं. असं म्हणत सावनी आपल्याच मुलाला खोटारडेपणा शिकवत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तिची फोनवरती अपॉइंटमेंट काहीतरी करत असते फिक्स, आणि तितक्यात तिथे इंद्रा येते. इंद्रा म्हणते मला तुझ्याशी बोलायचं होतं, तू कामात आहेस का? मुक्ता म्हणते नाही मम्मी, इतकं पण काही महत्वाचं काम नाहीये, या बरं तुम्ही. यावरती इंद्रा आत येत म्हणते मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते बोला ना मम्मी, काय बोलायचंय तुम्हाला? मग इंद्रा सांगते खरं सांगू का तर मला तुझी माफी मागायची आहे, म्हणजे कार्तिकने तुझ्यावरती हात उचलला तर आम्ही तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, घरची सून म्हणून आम्ही तुझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, पण आम्ही तुझ्या पाठीशी उभे नाही राहिलो, यासाठी तू मला माफ कर ग.
खरंच मी चुकले, मी जे वागले ना त्यासाठी मला तुझी माफी मागायची आहे मुक्ता, खरंच तू मला माफ करशील का? मुक्ता म्हणते मम्मी तुम्ही बसा बरं, तुम्ही माझी माफी मागायची काहीच गरज नाहीये. खरं सांगू का तर मी नाही हे मनावरती घेतलेलं आहे. यावरती इंद्रा म्हणते पण मला ना स्वातीची अवस्था बघवत नाहीये, कसं सांगू तुला मी, म्हणजे या सगळ्यामध्ये तिची अवस्था कशी झाली, रडून रडून ती बेजार झालेली आहे. या सगळ्यामध्ये मला ही अवस्था बघवत नाही. तू ज्या वेळेला तुझ्या आईच्या घरी गेली होतीस ना तेव्हा तुझ्या आईची काय अवस्था झाली होती, तुझ्या आईला काय वाटलं होतं तू घरी आलेस तसंच मला वाटते. तर मी तुला एक गोष्ट सांगू का, स्वातीचं आयुष्य नीट करण्यासाठी तू कार्तिकरावांची एकदा माफी माग, कार्तिकरावांची माफी माग, त्यांना घरी आण, मग त्यांचं आयुष्य सुकर होईल. मुक्ता म्हणते मम्मी काय बोलताय तुम्ही, त्यांनी जी चूक केली ना त्याला हे नाहीये सोल्युशन, त्यांची माफी मागून काय होणार आहे? तुम्हाला काय वाटतं ते जेलमधून सुटले की सुधारतील का? ते जेलमधून सुटले ना की हे असंच वागतील, त्यांना धडा शिकवायला त्यांना जेलमध्ये आपल्याला ठेवायलाच पाहिजे, हाच त्याच्यावरचा उपाय आहे. यावरती इंदिरा म्हणते हे बघ मी तुझ्या पुढे हात जोडते, माझ्या स्वातीच्या आयुष्याची भीक मागते, तुझ्या आईला कसं वाटलं जेव्हा तू घरी गेलीस तीच माझी अवस्था आहे, माझ्या स्वातीला एकट्याने बघवत नाही मला. मुक्ता म्हणते मला पण नाही हे बघवत आहे, पण त्यासाठी हे सोल्युशन नाहीये, सध्या सोल्युशन हे नाहीये की आपण त्याला सोडवून घरी आणायचं, त्याने जी चूक केलेली आहे ना त्याबद्दल त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आपण जर बाहेर सोडलं ना तर आरतीसारख्या अजून काही मुलींना तो फसवेल आणि सॉरी मम्मी मला हे नाही जमणार, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळायलाच पाहिजे, माझ्याकडून हे होणार नाही, माफी नाही, मी त्यांना सोडवून बाहेर आणणार नाही. इंद्रा हातापाया पडत असते पण मुक्ताने ठाम नकार दिल्यामुळे इंद्रा चिडते आणि म्हणते ए माझ्याच घरात राहून माझ्याच विरोधात बोलतेस का, तुला नीटपणे सांगितलेलं कळत नाही का, माझ्या स्वातीच्या आयुष्यासाठी हे आवश्यक आहे, तू गुपचूप माफी माग आणि त्याला घरात आण. मुक्ता पण ठाम असते की मी माफी मागणार नाही, त्याला घरात आणणार नाही. मुक्ता आपल्या मतावरती ठाम आहे म्हटल्यावरती इंद्रा तिला जवळजवळ धमकीच द्यायला लागते, पण मुक्ता काही बधत नाही. सागरच्या सपोर्ट असल्यामुळे मुक्ता कार्तिकला बाहेर काढणार नाही या मतावरती ठाम असते आणि इंद्राला ती ठामपणे नकार देत असते. तोपर्यंत आता इकडे सागर मुक्ताचा हात हातात धरतो आणि म्हणतो खरंच तुमच्यासारखी बायको मिळाली मी माझं नशीब समजतो, म्हणजे आज या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. मी तुम्हाला वचन देतो की नवरा म्हणून मी सुद्धा माझी सगळी कर्तव्य पूर्ण करेन, तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहीन आणि यापुढे तुम्हाला कोणत्याही संकटावरती साथ देईन, साथ सोडणार नाही. असं म्हणत सागर मुक्ताला सात वचनच जवळ देत असतो, तिचे आभार पण मानत असतो आणि तिची कायम साथ देण्याचं तिला वचन पण देत असतो. मुक्ता मात्र भारावून सागरकडे पाहत असते आणि तो सांगत असतो आयुष्यामध्ये कोणत्याही वळणावरती तुम्हाला माझी जेव्हा गरज असेल ना तेव्हा मी तुमची साथ अखंड देणार आहे आणि तेच तो करत असतो. ज्या वेळेला मुक्ता आता इकडे किचनमध्ये काम करत असते, सागर येतो आणि टेबल फॅन घेऊन मुक्ताच्या अवतीभोवती फिरायला लागतो.
मुक्ता म्हणते, काय करताय तुम्ही हे? कुणी पाहिलं तर मला खूप ऑकवर्ड वाटतंय. सागर म्हणतो, पाहिलं तर पाहू दे, मी माझ्या बायकोला फक्त हवा देत आहे. यावरती मुक्ताला ऑकवर्ड होतो. कुणीतरी येईल, कुणीतरी येईल असं म्हणत ती सागरला थांबवण्याचा प्रयत्न करते. सागर थांबायला तयार नसतो आणि तितक्यात इंद्रा येते. काय चाललंय तुमचं इकडे? मग मुक्ता हसायला लागते. सागर म्हणतो, हे ते. इंद्रा म्हणते, गप्पा बस सागऱ्या, तू तुझं तर हल्ली काय चाललेलं आहे मला कळत नाही. किचनमध्ये कणाला आलायस तू? तुझं इथं काय चाललंय? असं म्हणत इंद्रा सागरला चांगलाच दम देते. सागर थोडासा ऑकवर्ड होतो, मुक्ताकडे पाहतो, मुक्ता सुद्धा सागरकडे पाहते. दोघं एकमेकाकडे पाहतच बसतात. इंद्राने दोघांना अचूक पकडलेलं असतं. सागर मुक्ताची ही लव्ह स्टोरी अशीच पुढे जात दोघं आता नवरा बायको म्हणून एकत्र येणं हे पाहणं रंजक ठरणार आहे.